नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण लसूण या विषयाची माहिती पाहणार आहोत. प्रत्येकजण स्वयंपाकघरात फोडणीसाठी लसूण वापरत असतो. लसणामध्ये गावरान लसूण तो जो थोडा लालसर असतो आणि एक पांढरा लसूण असे लसणाचे दोन प्रकार आहेत. लसूण कोणताही वापरला तरी त्यामधले घटक चांगलेच असतात, परंतु गावरान लसणाचा वास व्यवस्थित चांगला येत असल्यामुळे गावरान लसूण वापरण्याकडे लोकांचा कल हा जास्त असतो. लसणाला एवढे महत्त्व असण्याचे कारण म्हणजे लसणाचे तेवढे औषधी उपयोगच आहेत. लसणामध्ये सल्फर असते, त्यामुळे रक्त पातळ होण्यास मदत होते. लसणात vitamin C, vitamin B6, manganese मोठ्या प्रमाणावर आढळते. लसणाचे सेवन केल्याने सर्दी व सर्दीचा ताप बरा होण्यास मदत होते. ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. ताणतणाव लसूण हा कमी करतो. कोलेस्टेरॉलची पातळी लसणामुळे कमी होते. मानसिक आरोग्य चांगले राहते. लसूण खाल्ल्यामुळे थकवा दूर होण्यास मदत होते. अनेक धर्मामध्ये लसूण हा ठराविक महिन्यामध्ये वापरत नाही. चातुर्मास, नवरात्र, श्रावणात लसूण जास्त वापरला जात नाही. त्याला शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. लसणामध्ये आम्ल नसते, बाकीचे सर्व घटक त्याच्यामध्ये असतात. मलमूत्राचे विसर्जन व्यवस्थित करण्याचे काम हा लसूण करतो. घशाचे आजार, कफ यासाठी नियमित सेवन केल्याने आजार बरा होण्यास बरीचशी मदत होते. श्वसनाच्या आजारामध्ये उपयोगी म्हणून लहान मुलांच्या गळ्यात सर्दी झाल्यानंतर लसणाची माळ घातलेली आपण बघितलेली आहे. वातविकारावर लसूण उपयोगी आहे. लसूण अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल व अँटीव्हायरल आहे. यावरूनच लसणाचे महत्त्व लक्षात येते. भाजीत वापरलेला लसूण हा तळून गेलेला असतो, त्यामुळे चटणी जर तळलेली नसेल तर चटणीत खाल्लेला लसूण हाच आपल्याला जास्त उपयोगी पडतो. लसूण हा उन्हाळ्यात कमीच वापरावा. लसूण हा मधुमेह व्यक्तींसाठी वरदान आहे, कारण तो साखर नियंत्रणात ठेवतो. लसणामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात, त्यामुळे त्वचा स्वच्छ राहते. लसूण हा जरी बहुउपयोगी असला तरी त्याचा वापर बेतानेच केला पाहिजे. लसूण हा सांधेदुखीही कमी करतो. माझ्या माहितीप्रमाणे मी लसूण आणि गूळ एकत्र केल्याने माझा खोकला राहिलेला होता. लसणाचे जरी गुण माहिती असले तरी ते आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण त्याचा उपयोग करावा. अशा ह्या बहुगुणी लसणाचा उपयोग घरगुती औषधांमध्ये खूप वेळा केला जातो. कच्चा लसूण खाण्याकडे लोकांचा बराचसा कल असतो, कारण कच्च्या लसणामध्ये तळलेल्या लसणापेक्षा जास्त घटक असतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.